टीम इंडियाचा कप्तान Rohit Sharma, Suryakumar Yadav, Yashsvi Jaiswal आणि Shivam Dube हे मुंबईकर खेळाडू उद्या मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांची भेट घेणार आहेत. उद्या विधानभवनामध्ये हे खेळाडू येणार असल्याचं कळतंय. महत्त्वाची बातमी या क्षणाची, टीम इंडियातले मुंबईतले खेळाडू हे मुख्यमंत्र्यांना भेटणार असल्याचं कळतंय. टीम इंडियाचा कॅप्टन Rohit Sharma, त्याचप्रमाणे Suryakumar Yadav, Yashsvi Jaiswal आणि Shivam Dube हे मुंबईकर खेळाडू आहेत आणि उद्या मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांची ते भेट घेणार असल्याचं कळतंय. त्यासाठी उद्या हे खेळाडू विधानभवनामध्ये येणार असल्याचं कळतंय. टीम इंडियाचं आणि टीम इंडियातल्या खेळाडूंचं सर्वत्र कौतुक होत असताना आता उद्या हे खेळाडू मुख्यमंत्र्यांच्या भेटीसाठी येणार आहेत.
मुख्यमंत्र्यांच्या भेटीला या सभागृहामध्ये येत आहेत. मी मुख्यमंत्र्यांना ह्याबाबतचं निवेदन तर दिलेलंच आहे, परंतु आज मी विधानसभा अध्यक्षांना विनंती करणार आहे की विधिमंडळाचं अधिवेशन चालू आहे, ग्रामीण भागातून आलेले अनेक आमदार, मुंबईचे आमदार ह्या टीम इंडियाचं कौतुक करायला आणि प्रामुख्यानं रोहित शर्माचं, सूर्यकुमार यादवचं कौतुक करायला आतुर झालेली आहे. अरे अशा परिस्थितीमध्ये विधिमंडळाचं अधिवेशन चालू असताना सर्वपक्षीय आमदार ह्या सभागृहामध्ये उपस्थित असताना विधिमंडळाच्या सभागृहामध्ये त्यांचा सन्मान व्हावा आणि मुंबईकर चार खेळाडूंचा, ज्यामध्ये मुंबई इंडियाचा कप्तान Rohit Sharma याचा सुद्धा मोठ्या प्रमाणात सत्कार करावा अशी विनंती मी मुख्यमंत्र्यांना तर केलेलीच आहे, पण विधानसभेच्या अध्यक्षांना मी सुद्धा आता करणार आहे.
Zee चोवीस तास.